आपण आतमध्ये येऊ.
तात्या कुठे?
लाईव्ह चालू केले.
हा, नमस्कार नमस्कार. मला वाटलं का तुझं तो मित्र.
शिवसेना आमदार महेंद्र थोरवे साहेबांचा, आमदार महेंद्र थोरवे साहेबांचा. शिवसेना, शिवसेना. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काढले दोन तीन वार.
महेंद्र शेठ आगे बढ़ो.
ठीक आहे बाबा, चालेल, वसना चालेल, पाठवू. तुम्ही आहे ना, हे पकडा, मी जातो, उभं राहतो. मध्ये ना घेऊ फक्त.
फोटो उंच करा. विजयाच्या.
झालं का? देऊ का? जाताय का?
घोषणा द्या काय असं काय?
घोषणा द्या.
शिवसेना
जिंदाबाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा, महायुतीचा.
कोण आला रे कोण आला? शिवसेना महायुतीचा, थोरवे साहेबांचा.
जिंदाबाद. चला चला चला.
अरे आमदार महेंद्र थोरवे तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे कोण आला? कोण आला रे कोण आला? अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे खींच के तोड, अरे खींच के तोड, अरे खींच के तोड. जय श्रीराम, जय भवानी. कोण म्हणतो येणार नाही? अरे अरे घासून नाही आलो, घासून आलो, घासून नाही आलो.
अरे बहिणी वाल का बहिणीने आवाज द्या.
शिवसेना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमदार थोरवे साहेब आप आगे बढ़ो.
शिवसेना.
खोपोली महिला आघाडीचा.
ओ, आवाज आवाज द्या.
हो गायकवाड.
कोणाशी घेतोय? तू घेतो का आम्ही घेऊ?
थांब जरा.
गायकवाड, काय सांगाल? आज मोठ्या प्रमाणात आपला जल्लोष चालू आहे, आमदार साहेब विजय, काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की आजचा विजय आमदार साहेबांचा या खोपोलीतल्या जनमानसातला आहे, कारण ज्या प्रकारे खोपोलीमध्ये लोकांनी आमदार साहेबांना मदत दिलं, आमदार साहेबांनी आपल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सर्वसामान्य जनतेची कामं केली. आज खोपोलीमध्ये बघाल तर आपण रोडमध्ये असेल किंवा भुयारी गटराची योजना असेल, सामाजिक हॉल असतील, गटर असतील किंवा पाणी पुरवठ्याचा विभाग असेल किंवा किंवा स्मारक स्मारकाबद्दल निधी असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकाचा निधी असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठीच निधी असेल, असे अनेक ऐतिहासिक कामे आमदार साहेबांनी केली आहेत आणि त्यामुळे खोपोलीची जनता नक्कीच आमदार साहेबांवरती खुश होती आणि हे या आजच्या चित्र या मतपेटीतून दिसून आलं. आणि मला असं वाटतंय आजचा विजय खोपोलीतल्या जनतेच्या जनमानसातला सर्वसामान्यांचा विजय आहे आणि सर्व महायुतीच्या शिल्पकारांचा विजय आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आमदार साहेबांचा विजय असो! सा- हे कुठे साहेब, कुठे साहेब? साहेब
अहो, साहेब साहेबांना घ्या, इथे घ्या, मध्ये घ्या, इथे मध्ये मध्ये.
वरती लावायला लागेल.
कुठं?
साहेब, काय सांगाल, आमदारांचा विजय झालाय, बोला.
माननीय आमदार साहेबांचा विजय झाला आहे, त्याची सर्व जबाबदारी खऱ्या अर्थाने खोपोलीने घेतली आणि हा खोपोलीने विजय या ठिकाणी घडवून आणलेला आहे. याचं एकमेव कारण साहेबांनी केलेला विकास आणि खोपोलीकरांना विकासाला साथ दिली आणि भविष्यात सुद्धा खोपोलीचा विकास व्हावा या उद्देशाने सर्वांनी आमदार साहेबांवर विश्वास टाकला आणि त्यामुळे आजचा जो विजय आहे ते खोपोलीकरांचा सर्वसामान्यांचा विजय आहे, खोपोलीतील सर्व जनतेचा विजय आहे. सर्वसामान्य माणसापासून तर मोठ्या माणसापासून सर्वांना बरोबर घेणाऱ्या विचार असल्यामुळं सर्व समाजाला न्याय देण्याच्या दृष्टीने आमदार साहेबांनी काम केलं म्हणून सर्व समाजाने साथ दिली, सर्व महायुतीच्या पक्षाने साथ दिली आणि म्हणून आजचा हा विजय या ठिकाणी आलेला आहे. त्यांनी काम करताना कुठलाही समाज पाहिला नाही आणि भविष्यात ते समाज पाहणार नाही असा विश्वास सर्व खोपोलीकरांचा असल्यामुळेच आज खोपोलीकरांनी त्यांना बहुमत दिलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा खोपोलीकरांचं आमदार साहेबांवर विश्वास नक्कीच असणार आहे आणि आमदार साहेब सुद्धा खोपोलीकरांचं म-, भवितव्य या खोपोलीकरांचं नंदनवन राहिल्याशिवाय केल्याशिवाय राहणार नाही असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि सर्वांना परत सर्वांचे खोपोलीकरांचे मनपूर्वक अभिनंदन करून आभार करून म-, माननीय आमदार साहेबांचा या ठिकाणी झालेला विजय हा खोपोलीकरांचा विजय आहे असं या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो.
शिवसेना महेंद्र शेठ आप आगे बढ़ो.
जिंदाबाद.
ही चालू होते ना. ताई, लाडक्या बहिणीचा फायदा आमदारांना झालाय, आज आमदारांचा विजय झालाय, काय सांगाल?
खरंच आपण आजचा हा विजय जर पाहिलात तर हा खूप म्हणजे खोपोली शहराने एक चेंज मेकर म्हणजे गेम चेंजर अशी भूमिका आज खोपोली शहरामध्ये बजावलेली दिसते. आणि हा विजय म्हणजे साहेबांनी, आमदार साहेबांनी खोपोली शहरावर टाकलेला विश्वास आणि जनता त्या विश्वासाला सार्थ आज ठरलेली आहे. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की त्याच्यामध्ये आमच्या खोपोली शहराच्या महिला आघाडीने अगदी युवा सेना असेल, खोपोली शहराचे प्रमुख पदाधिकारी असतील, यांच्या खांद्याला खांदा लावून अगदी भरारीने आणि चांगलं काम या खोपोली शहरामध्ये केलेलं आहे. कारण बऱ्याच दिवसापासून आमची महिला आघाडी लाडक्या बहिणींची भेट घेत असताना प्रत्येक महिला आपल्या लाडकी बहीण जी आहे त्या लाडक्या बहिणींनी आपल्या मनामध्ये ठाम मत असं ठरवलेलं होतं की आता हे सरकार जे आहे तेच आपल्याला देणारं सरकार आहे आणि हे सरकार आपल्याला हवं असेल तर आपल्या आमदार साहेबांना निवडून देण्यासाठी प्रत्येक खोपोली शहरातली लाडकी बहीण ही तयार होती. आणि आपण आज जर आपल्या ह्याच्यामध्ये विजय पाहिलात तर मी तर म्हणेन ह्या लाडक्या बहिणींनीच आजचा हा विजय घडवून आणलेला दिसतोय. आमच्या महिला आघाडीवर अनेक वल्गना होत होत्या की ह्या शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, काचा आहेत, पण मला आनंद वाटतो की ह्या शेळ्यांचा कळप आमचा एक राहिला आणि या कळपाचाच आज विजय झालेला आहे. पुन्हा एकदा मी आमच्या लाडक्या बहिणींची धन्यवाद देते आणि त्यांना शुभेच्छा देते आणि अभिनंदनही करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा टिकले परत राहिले.
मी तुम्हाला बोलत होती.
टिकले राहिले आता नेक्स्ट टाइम.
हो मिनिट साहेब, शिवा जाधवला घे ना.
संदेश, तुला फोन लावला होता मी, तुला फोन लावला होता, राहना तिथं.
मेंढर साहेब, ठरल्याप्रमाणे खोपोली किंगमेकर असे किंगमेकरची भूमिका बजावलेली आहे. आमदार साहेबांचा विजय झाला, काय सांगाल?
बघा, आजच आपल्या क- कर्जत खालापूर मतदारसंघाचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. सर्वप्रथम मी आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांचा या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांचा या ठिकाणी दुसऱ्यांदा विजय पर्व त्यांनी खेचून आणलेला आहे. या विजयामध्ये सर्वात मोठा जर वाटा असेल तो हा खोपोलीकरांचा आहे किंवा खोपोली शहरामध्ये आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो, खोपोलीमध्ये केलेल्या विकास कामामुळे आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती या लीड मिळणार आहे. सहा सात हजारच्या पुढे नक्कीच लीड या खोपोली शहरामध्ये मिळेल असं आम्ही या ठिकाणी अगोदर सांगितलं होतं आणि आज तो विषय नक्की सार्थ ठरला. आज खोपोलीच्या शहराने त्यांना सहा ते सात हजाराचा लीड देऊन या ठिकाणी विजयश्री खेचून आणलेली आहे. या विजयश्रीमध्ये महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील, आमच्या शिवसेनेचे सगळे पदाधिकारी असतील, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, युवती सेना असेल, कॉलेज कक्षे असेल, इतर सेलचे सगळे पदाधिकारी असतील, सर्व सामान्य शिवसैनिक असतील, या सर्व नागरिकांचा मोठा सर्वांचा सहभाग आहे आणि या सहभागामुळेच आम्ही आज या ठिकाणी मोठा विजय प्राप्त केलेला आहे. त्यामुळे सर्वांच्यातर्फे आम्ही आमदार साहेबांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
संदेश.
हा?
लाव रे, कसं आहे? हा, ते करतो नंतर. लाव जरा. थांबा ना. थोडं तिकडं सारखा पुढे.
महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची यामध्ये मेहनत आहे. आमदार साहेबांचा विजय झालाय, सर्वांचाही चांगल्या प्रकारे सहभाग आहे, काय सांगाल?
हा जो विजय हा नेत्रदीपक विजय आहे, हिस्टॉरिकल विक्टरी आहे आणि हा विजय काही इझी मिळालेला नाही. भरपूर मेहनत करायला लागली खोपोलीतील नागरिक कार्यकर्त्यांना आणि जे चौदा प्रभाग आहे त्या चौदा प्रभागातील सर्व कार्यकर्त्यांनी, जे शाखा प्रमुख होते, उपशाखा प्रमुख होते, विभाग प्रमुख होते, सामान्य कार्यकर्ते होते, या सगळ्यांनीच हातभार लावलेला या विजयाला. आणि चौदा प्रभागाच्या सर्व लहान मोठ्या नेत्यांनी खारीचा उचललेला खारीचा वाटा उचललेला आहे. हे सांघिक काम आहे आणि हा सांघिक विजय आहे. या सांघिक विजयाचं मी अभिनंदन करतो आणि सांघिक विजयामुळेच आमदारांना हा विजय मिळालेला आहे. एवढे बोलून मी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महेंद्र शेठ आगे बढ़ो, महेंद्र शेठ आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा एकनाथ शिंदे साहेबांचा एकनाथ शिंदे साहेबांचा
विजय विजय असो. हम तुम्हारे साथ है. हम तुम्हारे साथ है. जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विवेक साहेबांचा
कोण म्हणतो येणार नाही?
असू द्या ना.
अंधार येतो रे.
काय काय करतोय काय करतो पुन्हा घेतो.
नंबर गेला.
आमदार महेश महेंद्र थोरवेंचा, लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, आघाडीचा, शिवसेना कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा कोण आला रे कोण आला?
Hip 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 hip.
बहिणींना भावांनी मदत करा. बायकांचे पैसे घरात.
हे दाखवतो लाईव्ह आता.
आठ नंबर आठ नंबर
महेंद्र थोरवे आगे बढ़ो, महायुतीचा संदीप पाटील आगे बढ़ो.
आवाज द्या, आवाज.
शिवसेनेचा, महायुतीचा विजय असो. महेंद्र थोरवे आगे बढ़ो, अरे येऊन येऊन येणार कोण?
हम तुम्हारे साथ हैं. आमदार साहेबांची आहेच कोण?
हमारा नेता कैसा हो?
संदीप पाटील जैसा हो.
तिकडे लावली.
आमदार महेंद्र थोरवे साहेबांचा, आमदार महेंद्र थोरवे साहेबांचा. कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला, आमदार महेंद्र थोरवे साहेबांचा, आमदार महेंद्र थोरवे साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण म्हणतो येणार नाही, कोण म्हणतो येणार नाही, अरे खींच के साथ, खींच के साथ.
हा, तुमचा वाढ.
महेंद्र शेठ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र शेठ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा, महायुतीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रामदासजी आठवले साहेब आप आगे बढ़ो.
मोबाईल हँग होतील एवढे फोटो काढलेत लेडीजनी, लेडीजनी जाम फोटो काढले. कुठे गेला तो नावले?
नक्की केलं का?